नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूरमध्ये दिव्यांगांसाठी साखर पेढे वाटपाचा कार्यक्रम, पेन्शन वाढ दिल्याबद्दल सरकारचे आभार. कोल्हापूर जिल्हा दिव्यांग शिवसेना संघटनेच्या वतीनं कोल्हापूर येथील दसरा चौकात दिव्यांग बांधवांसाठी पेन्शन वाढीबाबत आनंद व्यक्त करत खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. दिव्यांगांना दरमहा मिळणारी पेन्शन एक हजार रुपये वाढवून दिल्याबद्दल आणि मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत साखर पेढे वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमात दिव्यांग बांधवांनी सरकारचे आभार मानत आपल्या भावना व्यक्त केला. विशेषतः आपल्या लाडक्या उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी दिव्यांगांसाठी भारतात प्रथमच स्वतंत्र मंत्रालय स्थापन करून विविध योजनांद्वारे महाराष्ट्रातील लाखो दिव्यांगांना दिलासा दिलाय, याचा उल्लेख करत त्यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. कार्यक्रमाला कोल्हापूर जिल्हाध्यक्ष राजाराम मेथे, अनिल आदाते, राजू भोईटे, रोहन नरके, उमेश घाटगे, सूर्यकांत मोरे, संजय सिंह जाधव, रुबिन लोखंडे, अमोल पाटील यांच्यासह संघटनेचे सर्व पदाधिकारी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात दिव्यांगांच्या समस्यांवर चर्चा करत भविष्यातही अशाच प्रकारे संघटनेच्या माध्यमातून कार्यरत राहण्याचा निर्धार करण्यात आला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.